माझं नाव विठ्ठलराव शालिकराम सावळे, राहणार भंडारज. सदर माझ्या शेतामध्ये नवतीमधून फूट निघाली आहे आणि सदर मार्गदर्शन हे लेहरकर साहेबांनी पूर्णपणे दोन वर्षापासून देत आहेत. दरवर्षी आमचा बगीचा चांगल्या तऱ्हेनेच येते आणि पूर्ण मार्गदर्शन चांगल्या तऱ्हेने ते करतात, खतापासून तर सर्वच. तरी आमचा बगीचा डायरेक्ट नवतीमधून दिसत आहे आणि कुठं कुठं डायरेक्टही आहे.
तारीख?
तारीख चोवीस सहा दोन हजार चोवीस.
मृगबार.
मुरुगबहार.
फवारणी किती केल्या?
फवारण्या दोन, झिरो चाळीस सदोतीस, झिरो नऊशे चाळीस आणि क्युकान याच्या तीन मिळून फवाऱ्या केल्या आणि त्याच्यासोबत कीटकनाशक अलिका वापरले.
हं. आताच्या फवारणीत आठ दिवसाच्या आधी?
याच्या अगोदर झिरो चाळीस सदोतीस आणि क्युकान याची फवारणी केली.
हं. बरं. तेव्हापासून हे फुलं?
तेव्हापासून हे फुलं आणि सर्व फूट चांगली दिसत आहे आम्हाला.
या स्वरूपाचे?
हो, या स्वरूपाची.
नवतीमधून.
नवतीमधून तुम्ही पाहू शकता.
झाड किती वर्षाचे आहे?
झाड हे सतरा वर्षाचे आणि याच्यात मिरूक बार, आंबिया बार पण पतला पतला आहेच.
अच्छा.
सदर आम्हाला सर्व मार्गदर्शन केलं लेहरकर सरनं.
हं, हं.
झाली की ना?